नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण क्यू ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. क्यू ह्या इंग्लिश अल्फाबेटपासून ज्यांचे नाव सुरू होते ती माणसं अतिशय प्रामाणिक असतात, उच्च कोटीची असतात. कल्पना शक्ती ह्यांच्याकडे जास्त प्रमाणामध्ये असतं. कोणत्याही गोष्टी विचार विनिमय करूनच करतात. त्याचप्रमाणे त्यांना एकांत जास्त प्रिय आहे. आपापल्या दुनियेमध्ये रमणारे असतात. त्यांना वाचनही जास्त आवडतं. कलाक्षेत्रामध्ये ह्यांची रुची जास्त असते. ज्ञानाचा सागर ह्यांच्याकडे भरलेला असतो. आपल्या आपल्या ह्याच्यामध्येच मगनमस्त राहणारे, आपल्या दुनियेमध्ये जगणारे ही लोकं असतात. दुसऱ्यांचा विचार थोडाच करणारे असतात. आपापला विचार जास्त प्रमाणामध्ये करतात. आपल्या तंद्रीमध्ये राहायला त्यांना जास्त आवडतं. म्हणून त्यांचे पटकन एखाद्याबरोबर पटत नाही. अनेकांबरोबर जुळवून घेणे त्यांना फारच अवघड जाते. सरळ जगायला त्यांना आवडतं, पण स्वभाव कधीकधी आडवा येतो. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा गैरसमज आणि दुरावा निर्माण होतो. अशा पद्धतीने आपण क्यू अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.